दिसत ते झाले झाले सक्सेसफुल झाले.
दाखव.
हृदयांश बघ मामीने काय बनवलं, उकडीचे मोदक. हो ना,
मला ओरिओचे मोदक खायचे.
ओरिओचे मोदक खायचे.
ओरिओचे खायचे उद्या सकाळी नक्की,
छान मस्त बनवलं.
मी नाही आहे उद्या.
उद्या सकाळी लवकर
मामीला thank you बोल.
Thank you.
असं
बनवायचे का आता मोदक?
काय
नको,
काय काय?
आता
हा
हे काय आहे ना
thank you बोल मामीला.
हा आहे ना.
आपल्याकडं.
आता नको, आता सकाळी बनव.
नाही आम्ही दोघं
हा दोघं बनवता ओरिओचे मोदक.
चालेल.
बनवा दोघं जण.
बॉर्बॉनचे पण आहे थोडे. आपण बॉर्बॉन पण,
नाही नाही ते नाही घेत, पण मला हेल्प करावी लागेल मग मी करेन.
ते नाही ते नाही.
हा आपल्याला बॉर्बन पण लागू शकतो.
हा
थोडस नवीन बॉर्बन आहे.
हो ब झोप येते मला.
हा, झोपून घे. काय करायचंय सांग. मी एक डिश घेतो आणि काढतो, चालेल ना?
ते बघ वाटी घेतली त्याने. हा मामी सांगेल कसं करायचं काय करायचं.
फक्त नाही, फक्त एवढेच बनवू आपण. हा तुमच्या पुरती चालेल ना?
हो एवढेच फक्त. हम्म
मम्मा तू पण हेल्पला ये, म्हणजे सगळे होऊन जाईल.
हा मग हो. बारा वाजले.
असं का
हृदयांश
आम्हाला मोदक खायची.
आई? इकडं असं ना,
नाही थांब. हा ठीक आहे, टाक.
दोघं मामा भा बा मामा भाचे सारखेच आहे. हा ना. हम्म मामी भाची भाचे मामी भाचे.
मामी भाचे हो.
मला झोप येऊ राहिले आता.
झोप.
हम्म आता हे बाकीचे सकाळी करशील ना?
हम्म?
बाकीचे सकाळी कर.
हम्म. काय दीदीच्या गणपतीला.
हा घेते मी.
असं थोडस साधं लागतं ना
आतमध्ये पण खायचं असतं. मस्त बनले.
फर्स्ट मध्ये.
आई
मम्मी खाऊन बघ. तूप टाकायचं फोडून असं.
असे थोडेसे फोड आणि मध्ये तूप टाक, म्हणजे त्या मामी असंच करतात.
वरून पण टाकलं तरी होत.
हा चालते ना, तसं पण चालतं. हा
तिला काय येतं मला? वेळ पाहिजे, साडी नाही पाहिजे.
<laughs> साडी नाही पाहिजे, फक्त <laughs> वेळ पाहिजे आणि साडी नाही पाहिजे.
अरे वा. साडी असली काम नाही.
ओय, चुप!
ते बारा वाजले ना.
झलक बर्फी मैंने खाई कभी नहीं दे दे.
हा दे दे.
हृदयांश, हे मिक्स करायचं, हे मिक्स कर, खाली नाही पडू द्यायचं.
काय काय गोल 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 गोल
हा
त्याला पण मजा वाटते करायला.
मम्मी करायला वा असे.
हा हा, हात हात हळूहळू हा, खाली नाही सांडायचं.
करू.
हा. आपल्याला सकाळी नाही, आत्ता मोदक बनवायचे.
हळू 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 कर ना, चांगला फेट ना. हम्म हम्म कर मिक्स, कर मिक्स.
गणपती बाप्पाला खायला दरवर्षी मी काय खायला.
फोड मग आता
नाही, अरे नको यार.
वरती फक्त हात कर. अरे वरती हात कर,
अरे मम्मा, पहिल्यांदा असं होतंय काहीतरी.
वरती हात करून बघ.
नाही मम्मा, मम्मी, मम्मी, मला खाली उतरायला सांग, मला खाली उतरायला सांग.
ते मामीचे झाले पण. अरे मोदक झाले पण, मोदक झाले पण ना. काय ग मोदक झाले?
हा.
येड पोरग आहे.
ए, मला बॉक्सिंग मध्ये मी चॅम्पियन आहे.
आण ग दाखवायला.
हा.
ए, यांची मस्ती ती बिचारी करते.
ही नुसती मस्ती चालते. ते तुला मोदक खायचे होते ना?
Where is motor?
हो, कसं आहे
दाखव रे. नाही रे, मदत केली त्यांनी मामीला.
हो, त्यांनी खरंच लय मदत
मग
ए, तिला हे तर काढू दे ना.
केली.
दाखव रे.
ला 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 ला.
हे ते पण चिप्प चिप्प आहे.
भारी, तुम्हीच बनवले दोघांनी न काय. छान छान.
मला द्या ना.
गिफ्ट आहे मला.
ते बाप्पाला ठेवणे.
लाव बिंदास, पडलं तर आम्ही आहे.
हा.
ते तर शर्ट शर्ट त्याचा,
ना दीदी.
ए वा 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 वा, व्हेरी गुड.
लाव दोन्ही हात,
शर्ट त्याचा.
लाव दोन्ही हात.
हा, लावले बाय.
अरे मी आहे, लाव रे.
अरे लावले ना.
नाही नाही, अरे लाव
ए बाबा.
डोक्यावर बसलाय.
लाव लाव.
नाही ना.
अरे मी आहे ना, मी धरलंय.
अरे दही अंडी संपली माझी, नको दही अंडू लावू आता.
अरे लाव लाव, लवकर लाव.
हा लावलं, हा लावलं, लावलं, लावलं.
ल- दोन्ही लाव, चल धर.
अरे बॅग पकड ना, बॅग पकड, इथं बॅग पकड.
अरे बॅग पकड, धर.
नाही नाही नाही.
येडं नुसतं.
ए ए बॉक्सर, मी बॉक्सिंग मध्ये चॅम्पियन आहे.
काय काय?
दाखव.
अरे फक्त एकदा धर असं.
अरे व्यायाम असतो, तू खरंच मोठा होशील मामा सारखा.
आता हे एवढे डबे डबे ते फ्रीज मध्ये कसे ठेवायचे
हाईट वाढेल तुझी.
काय कर ना, जागा वरती वरती खाली कर.
एकदा लास्ट लास्ट टाइम
खाली नाही काही.
हा.
बंद करते.
मी
जमलं जमलं जमलं.
परत एकदा.
त्याला कळालं आता. हा धरतो खाली. मागच्या वेळेस कसं केलं होतं?
हे दही अंडी सारखंच वाटतं, पण त्यांचे पाय कुठे गायब?
हम्म. हम्म.
आता हे अटकवता येतील आपल्याला दरवाजाला का ग ताई?
दीदी? इकडे बघा ना. पिऊ दीदीची राखी.
हे पुढं देऊ दरवाजाला
हा का?
मी घाल.
अटकून.
मला वर्षभर हातात राखी ठेवायची सवय.
हा का?
बर का ग
हा.
हा
लिखिता, हे आपण पुढच्या दरवाजाला अटकून.
हम्म.
हा चालेल ना.
मामी, तुला मोठं होऊन काय बनायचं आहे?
अजून आणू पुढचं आहे ना, मस्त वाटत.
हा
मस्त वाट.
तुला मोठं होऊन काय बनायचं आहे?
मोठीच झाली आता.
आता किती मोठं बनायचं तिने.
तुला काय बनायचं आहे?
काहीच नाही बरं.
चला, उद्या सकाळी जायचं आपल्याला.
Then what?
Then what, लवकर झोपा.
Why?
Y जायचं नाही का नाशिकला?
No.
नाही यायचा.
मग मिरवणूक कशी बघणार गणपतीची?
व्हिडिओ कॉल ऑनलाईन.
ऑनलाईन मामाला कॉल करून का? अमित मामाला, अमित मामा नाही म्हणतो, अमित भाऊ म्हणतो त्याला पण.
हा.
अमित भाऊ, अमित भाऊ म्हटलं तो माझा भाऊ आहे, तुझा मामा आहे. चला, good night.
Bye, good night. Stay tuned.
कुठे निघाले तुम्ही?
नाशिकला.
येस, सो आम्ही निघालोय आता नाशिकला आणि आम्ही सी एन जीची वाट बघतोय, हो ना? चलो, आता नाशिकला गेल्यावरच भेटू. ओके, स्टे ट्यून.
पप्पा, आता मी गिफ्ट देतोय पप्पांना.
डोळे बंद आहे का?
बंद आहे.
अरे उघड्या ना, आणि हे बघा.
ओ बाप रे,
ओ बाप रे, या
बापरे, मला पण माहित नव्हतं, कारण त्यांनी नाईनेच आणलं होतं.
बाबो, क्या बात.
Wild stone, बॉडी स्टोन.
सगळ्यांकडनं आहे आमच्याकडनं.
एवढं ना झालं का?
मी दिलं होतं ना गिफ्ट, मी दिलेलं होतं ना.
कोणता?
बघता काय, मी दिलंय गिफ्ट तुम्हाला. क्रॉक्स.
अरे हा,
हे हृदयांश, आई, मामा, मामी
मस्त आहे, मस्त आहे.
पप्पा, हे बघा, हे बघा,
कडनं.
The wild stone.
हम्म.
अजून एक आहे गिफ्ट. हे बघा, फ्रान्स.
हो, फ्रान्सचं आहे का?
फ्रान्स.
हम्म.
माझं कुठे गेलं? हा, माझा डायरेक्ट
आईने आईने त्याला गिफ्ट दिलंय.
माझा माझा डायरेक्ट दुबई सारखं वाटतंय.
बापरे,
कशाचा?
बघायचं,
नाही होय.
काय?
दुबई सारखं वाटत.
दुबई, दवई, दुबई.
दवाई नाही, दुबई.
छान आहे याचा पण. हे बाबा वापरतात, बाबा यूज करतात.
हा, भारी आहे.
तुमचं जास्त आहे, one hundred and sixty mil आहे तुमची,
हा का?
हम्म.
माझी फक्त सिक्स्टी.
तर आम्ही आलो घरी आणि घरी आल्यावर समजलं कामवाली नाही आहे आमची, त्यामुळे हे सगळं मेसी मेसी आहे. तर आम्ही आवर आवरणार पप्पा आणि आम्ही येणार आहे आवरून.
आता टायमिंग सांगतो तुम्हाला, साडेसहा.
हां, व्हेरी गुड, thank you. मनाला इतकी शांतता भेटली. मम्मी मला आत्ता म्हणे.
अमितला फोन केला होता, एम जी रोडवर आहे, बरोबर.
हां, मग हम्म, हम्म. मग आम्ही गाडी कुठं लावायची?
आता तुम्ही टू व्हीलर यायचं मंडळावर, बरोबर.
हां हां हां.
ताई आहे म्हणजे अमितची वाईफ, हं वहिनी, हा ते पोरं पण त्यांना घ्यायचं.
हम्म. वहिनी येणार आहे का तिथून? हां. हम्म, हम्म.
मी तुम्हाला घेऊन कोर्टाची इथे गाडी लावायची आपण,
अच्छा.
अर
बरोबर. तिथून यायचं, कोर्टाकडे गाडी लावायची, तिथून लगेच एम जी रोडवर अन्नपूर्णावरच आहे, सिग्नलच्या इथंच आहे.
हम्म, हम्म. बरं, ठीक आहे, चालेल.
मग तिथे तुम्ही भले दहा पर्यंत थांबा.
आणि अजून एक गोष्ट, अजून एक गोष्ट, आपली काय सत्यनारायण पूजा आणि विसर्जन काही रिकवर झालेलं नाही.
काय?
ठीक
व्हिडिओ सगळ्या डिलीट झाल्या आहेत चुकून हृदयांशकडनं.
ठीक आहे, काय अडचण नाही.
आणि त्या त्या दिवशी ते ते बटणं दाबत होता ना, त्याच्यामध्ये ते सगळे डिलीट होऊन गेले.
कोणते बटन? कोणते बटन?
सांगेल मी तुला कोणते बटणं दाबले.
काय सांग ना.
तर त्याच्यामध्ये आपल्या जे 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 व्लॉग होते, हरतालिकाचा होता एक, सत्यनारायण पूजा होता आणि विसर्जन होता.
हा बरं झालं, हा चला, काय अडचण नाही. हम्म.
पण विसर्जनचा ब्लॉग खूप भारी होता, कारण हृदयांश एकदम हार्ट टचिंग होता.
तो पण गेला.
तसंच रात्री रडत होता तो झोपताना, बाप्पा नाही जाऊ द्यायचं.
काय नाही, झालं झालं झालं, काही नाही.
हम्म. Okay, it's okay, next time आपली मेमरी ठीक आहे. फोटोज आहे आपल्याकडे, सगळे फोटोज आहेत.
फोटोज आहे ना, फोटोजवर बनवायचं.
मग अजून रडू का?
नाही रे,
ओहो, कशाला रडायचं, बाप्पा परत येणार आहे. बाप्पा आपल्या सोबतच असतात ना. आईने पण तुला सांगितलं ना, मग बाप्पा आपल्या सोबतच असतात.
आता तुला कुठे दाखवलं मी बाप्पा कुठे? आकाशात दाखवलं ना तुला, कसं ढगांचं बनलेले बाप्पा.
रात्री पण रडत होता, बाप्पांना नाही जाऊन द्यायचं ना, म्हणजे सिन्नरचे बाप्पा पण नव्हते जाऊ द्यायचे,
हो, ते तर राहतातच नाही.
आणि त्यांच्याच जवळ झोपलेला होता.
बाप्पा तर तिथे राहतातच त्यांच्यासोबत.
मग मी त्याला तेच बोल, नाही जुने बाप्पा पण नाही, बाप्पा असेच पाहिजे मला इथं.
मग तर किती जमा होतील.
मूर्ती. मग आपल्या आता आपल्या इथं असतात बाप्पा.
बाप्पा आपल्या सोबतच असतात.
कुठं? दिल में, अपने दिल में रहते हैं.
हम्म.
ऐसे नाराज नहीं होने का उनको, खुशी खुशी विदाई करने की रहती है कभी भी.
बाय बाय करणे का. हा,
हा, मग ते तू रडलं तर मग त्यांना मनात असं वाटतं ना,
त्यांना पण वाईट वाटेल ना मग की माझ्यामुळे हृदयांश रडतोय.
हृदय रडतो है ना. चलो, हॅपी स्माईल या
हॅपी स्माईल. पुण्याला जाऊन कसं वाटलं सांग पप्पांना.
ही ग दर्शन बाहेरून झाले पण झाले बाबा.
हा झाले. त्याला पण आम्ही बाहेरूनच घ्यायला लावलं, गाडीतनच दर्शन घेतलं.
हा, नाही, गर्दीच खूप होती.
गर्दीच खूप होती हा ना.
पण लालबागच्या राजाला केवढी गर्दी आहे आता.
हा, एवढी गर्दी म्हणजे त्या दिवशी मम्मी चेंगरा चेंगरी हाय हायेस्ट होतं म्हणे त्या दिवशी पुण्याचं दगडूशेठचं, एवढी गर्दी. तरी गाडी पुढे पुढे घेत माहिती का अजिंक्यने डायरेक्ट तुळशी बागेजवळ गाडी लावली. म्हणजे रिस्क की पुण्यावाल्यांनी सुद्धा एवढी रिस्क घेतली नाही तेवढी अजिंक्यने घेतली की बा तिथल्या तिथं पटकन जाऊन आपण येऊ. तुळशी बागेत आपण जिथून घेतला ना. इकडे ये, इकडे ये, इकडे ये, इकडे ये.
देव जय रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडत मुक्त शोभतो वारा, झुंझुन.